सुगंधित आहेस किंवा तू छान आहेस. त्याप्रमाणे आयुष्यामध्ये असे काही माणसं भेटतात की त्यांना असं सांगावं लागत नाही की तुम्ही खूप छान आहात, है ना. खरं तर नोकरीचा माझा पहिला वर्ष, एक मनामध्ये धाकधूक होतीच आणि त्यातल्या त्यात मला असं सांगण्यात आलं होतं की राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक तुझ्या वाटेला आलेले आहेत. एक वेगळीच धाकधूक मनामध्ये असताना ज्यावेळेस शाळेमध्ये आलं, आल्याच्या नंतर सरांना पाहिलं, काय म्हणतात एक सुकून म्हणतात का काय म्हणतात त्याला, एक आनंद चेहऱ्यावरती सरांच्याही होता. आणि नक्की सरांकडे बघून खूप काही शिकण्यासारखं आहे आणि शिकतो आहे मी रोजच काहीतरी नवीन. खरं तर सर जोशी सर फक्त सर नाहीत, सरांचे सर आहेत. म्हणजे ज्यावेळेस आमचं ट्रेनिंग चालू होतं त्यावेळेस ते आम्हाला ट्रेनिंग द्यायचे, म्हणजेच आम्हाला शिकवायचे ते. म्हणजेच सर हे फक्त सर नाहीत तर सरांचे सर आहेत. आणि त्यांचं असं म्हणतात की एखाद्या झाडाची उंची किंवा एखाद्या पर्वताची उंची ही लांबून तुम्हाला कळत नाही. झाड किती उंच आहे किंवा एखादा डोंगर किती उंच आहे हे त्या डोंगराच्या पायथ्याशीच गेल्याच्या नंतर तुम्हाला कळतं. त्याचप्रमाणे एका माणसाचं कर्तृत्व किती मोठं आहे हे त्या माणसाच्या सहवासात गेल्याशिवाय तुम्हाला कळत नाही. खरं तर अव्वलगावमध्ये सर या ठिकाणी वावरतात फक्त एक सहशिक्षक म्हणून, परंतु जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा ज्यावेळेस आम्ही इंटरव्ह्यूला ट्रेनिंगला वगैरे जातो त्यावेळेस सरांचं ख्याती काय आहे किंवा सरांचं काय म्हणतात त्याला वजन म्हणूया किंवा काय आहे हे आम्हाला त्या ठिकाणी कळतं. आणि कुठेतरी आमचीही छाती आनंदाने फुलून येते की सरां जोशी सरांसारख्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घडत आहोत, है ना. सरच नाही तर संपूर्ण जे काही आमची टीम आहे या ठिकाणी अतिशय सगळे वरिष्ठ शिक्षक आहेत आणि या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली कुठंतरी माझंही जीवन सार्थक होते की काय असं मला वाटत आहे. <laughs> जास्त काय
आवलगावात मोठाच होऊन जातं माणूस.
जास्त काही बोलणार नाही सर, परंतु नक्कीच सरांचा आज वाढदिवस आहे. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार, एवढंच या ठिकाणी म्हणेन आणि मी माझ्या शब्दरूपे थांबेन. धन्यवाद.